नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर अम, सविस्तर चर्चा करणार आहोत, भारतीय न्यायव्यवस्था.
हो.
आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार शासन संस्थेचे तीन मुख्य घटक आहेत: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ.
बरोबर.
आता बघा, कायदेमंडळ कायदे बनवतं, कार्यकारी मंडळ ते लागू करतं.
हो.
पण न्यायमंडळाचं नक्की काम काय आहे?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे.
हो, त्याची रचना कशी आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सामान्य माणसाच्या आयुष्यात त्याचं काय स्थान आहे?
हम्म.
चला, याचा जरा सखोल आढावा घेऊया.
अगदी बरोबर. आणि सुरुवात इथून करायला हवी की आपल्याला न्यायव्यवस्थेची गरजच का आहे?
हं.
कारण समाजात वेगवेगळे विचार, मतं, संस्कृती असलेले लोक एकत्र राहतात. मग कधीकधी यातून संघर्ष निर्माण होतात.
होतच.
आणि फक्त लोकांमध्येच नाही, तर शासनाचा एखादा निर्णय किंवा कायदा नागरिकांना अन्यायकारक वाटू शकतो.
हं.
अशावेळी कायद्याच्या आधारावर निष्पक्षपणे न्याय देणारी एक यंत्रणा हवी आणि तीच म्हणजे आपलं न्यायमंडळ.
म्हणजे हे फक्त दोन व्यक्तींमधली भांडणं सोडवण्यापुरतं मर्यादित नाहीये.
अजिबात नाही. त्याची भूमिका खूप खूप व्यापक आहे. संविधानात जी सामाजिक न्याय आणि समतेची उद्दिष्टे आहेत ना, ती प्रत्यक्षात आणण्यासाठी न्यायमंडळ शासनाला एक प्रकारे पाठिंबाच देतं.
हो.
समाजातील दुर्बल घटक जसे की महिला, बालके, दिव्यांग, तृतीयपंथी यांना मुख्य प्रवाहात आणायला मदत करतं.
आणि इथेच एक रंजक मुद्दा येतो. आपल्या स्रोतांमध्ये पण उल्लेख आहे की जेव्हा स्वातंत्र्य, समता आणि न्याय यांचे फायदे सामान्य माणसापर्यंत पोचतात, तेव्हाच लोकशाही अधिक मजबूत होते.
बरोबर.
आणि न्यायमंडळ कायद्याचे राज्य म्हणजे रूल ऑफ लॉ सुरक्षित ठेवतं, जिथे गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष असा कोणताही भेद न करता सगळ्यांना एकच कायदा लागू होतो.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करतं. त्यामुळे कोणत्याही एका व्यक्तीची किंवा गटाची हुकुमशाही निर्माण होण्याला प्रतिबंध होतो.
ठीक आहे. चला तर मग या व्यवस्थेची रचना कशी आहे हे समजून घेऊया. भारत एक संघराज्य आहे, पण इथली न्यायव्यवस्था संपूर्ण देशासाठी एकच आणि एकात्मिक आहे. हे थोडं वेगळं वाटतं.
हो, आणि हाच आपल्या न्यायव्यवस्थेचा एक महत्त्वाचा पैलू आहे. यात केंद्र आणि राज्य अशी स्वतंत्र विभागणी नाहीये.
अच्छा.
या रचनेच्या सर्वोच्च स्तरावर आहे भारताचं सर्वोच्च न्यायालय. त्यानंतर प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालय आहेत.
आणि मग त्यांच्या नियंत्रणाखाली जिल्हा आणि दुय्यम न्यायालय येतात.
अगदी बरोबर. असा तो एक पिरॅमिड आहे.
सर्वोच्च न्यायालयाबद्दल बोलूया. त्याचे प्रमुख असतात भारताचे सरन्यायाधीश. त्यांची आणि इतर न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, बरोबर?
हो, आणि परंपरेनुसार सर्वोच्च न्यायालयातील जे सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश असतात त्यांचीच नेमणूक सरन्यायाधीश म्हणून केली जाते.
पण मग इथे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. न्यायाधीशांना कोणत्याही दबावाशिवाय काम करता यावं यासाठी काय तरतुदी आहेत? म्हणजे न्यायमंडळ स्वतंत्र का ठेवलं आहे?
न्यायदानाचं काम निर्भयपणे होण्यासाठी त्यांचं स्वातंत्र्य जपणं खूप आवश्यक आहे आणि यासाठी आपल्या संविधानात काही खास तरतुदी केल्या आहेत.
जसं की?
पहिली गोष्ट म्हणजे पात्रतेच्या अटी. कोणीही न्यायाधीश होऊ शकत नाही. त्यासाठी एकतर तुम्ही निष्णात कायदेतज्ञ हवेत किंवा उच्च न्यायालयात न्यायाधीश पदाचा अनुभव असायला हवा.
आणि त्यांची नेमणूक राष्ट्रपतींद्वारे होते, ज्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो.
बरोबर. दुसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेवा शाश्वती.
हो, म्हणजे त्यांना क्षुल्लक कारणांसाठी किंवा राजकीय हेतूने पदावरून दूर करता येत नाही.
अगदी. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या पासष्टाव्या वर्षी तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होतात. त्यांना एक निश्चित कार्यकाळ मिळतो.
आणि मग येतो वेतनाचा मुद्दा. तो तर मला खूपच प्रभावी वाटला. त्यांचं वेतन भारताच्या संचित निधीतून दिलं जातं, ज्यावर संसदेत चर्चाच होत नाही.
हो, म्हणजे सरकार आर्थिक नाड्या आवळून त्यांच्यावर दबाव आणू शकत नाही.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि एक शेवटची तरतूद म्हणजे टीकेपासून संरक्षण. न्यायाधीशांच्या निर्णयांवर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणं हा गुन्हा आहे.
पण याचा अर्थ असा नाही की न्यायाधीश पूर्णपणे अनिर्बंध आहेत, म्हणजे त्यांच्यावर काहीच नियंत्रण नाही का?
नाही, तसं नाही. एक अंतिम उपाय आहे. संसदेला महाभियोग प्रक्रियेद्वारे न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याचा अधिकार आहे.
पण ही प्रक्रिया खूप किचकट आहे, नाही का?
हो, खूप अवघड आहे. त्यामुळे त्याचा वापर फक्त अपवादात्मक परिस्थितीतच होऊ शकतो.
ठीक आहे, आता सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य कार्यांवर येऊया.
नक्कीच. पहिलं आणि महत्त्वाचं कार्य म्हणजे संघराज्याचं न्यायालय. म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार किंवा दोन राज्यांमध्ये काही तंटा झाला.
तर तो सोडवणे.
बरोबर. दुसरं म्हणजे नागरिकांचं मूलभूत हक्कांचं रक्षण करण्यासाठी थेट आदेश देणे.
पुनर्विलोकनाचाही अधिकार आहे त्यांना, म्हणजे कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा आणि प्रसंगी स्वतःच्या निर्णयांचाही ते पुनर्विचार करू शकतात.
हो, आणि एक महत्त्वाचा अधिकार म्हणजे राष्ट्रपतींनी एखाद्या सार्वजनिक महत्त्वाच्या कायदेशीर प्रश्नावर सल्ला विचारल्यास तो देणं.
इथे दोन खूप शक्तिशाली संकल्पना समोर येतात. एक म्हणजे न्यायालयीन पुनर्विलोकन आणि दुसरी न्यायालयीन सक्रियता.
अगदी. न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे असं की समजा संसदेने एखादा कायदा बनवला किंवा सरकारने एखादी कृती केली आणि जर ती संविधानाचा भंग करत असेल, तर न्यायालय तो कायदा किंवा ती कृती बेकायदेशीर ठरवून रद्द करू शकतं.
अच्छा.
हा न्यायालयाचा खूप मोठा अधिकार आहे.
प्रचंड मोठा अधिकार आहे हा. आणि न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय? हा शब्द थोडा वेगळा वाटतो.
याचा अर्थ आहे की न्यायालय आता फक्त तंटे सोडवण्याची पारंपरिक भूमिका नाही बजावत, तर संविधानातील न्याय आणि समतेची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेत आहे.
अच्छा, म्हणजे प्रोॲक्टिव्ह होत आहे.
हो, समाजातील दुर्बल घटकांना कायद्याचं संरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत आहे.
आणि यासाठीच जनहित याचिका म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन किंवा पी I L हे एक महत्वाचं साधन ठरलंय, बरोबर?
अगदी बरोबर.
आपल्या स्रोतांमध्ये एक उत्तम उदाहरण आहे याचं, निवडणुकीला उभ्या असलेल्या उमेदवारांना त्यांची मालमत्ता, उत्पन्न आणि शैक्षणिक पात्रतेची माहिती शपथपत्राद्वारे देण्याचा आदेश न्यायालयाने दिला होता.
हो, आठवतोय मला.
जेणेकरून मतदारांना योग्य माहितीच्या आधारावर मतदान करता येईल. हे सक्रियतेचं उत्तम उदाहरण आहे.
निश्चितच. आता आपण त्या पिरामिडमध्ये थोडं खाली येऊया. सर्वोच्च न्यायालयाच्या खाली येतात उच्च न्यायालय. सध्या देशात चोवीस उच्च न्यायालय आहेत.
आणि कधीकधी एका उच्च न्यायालयाच्या अधिकारक्षेत्रात एकापेक्षा जास्त राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश पण येतात.
बरोबर. उदाहरणार्थ, मुंबई उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दीव दमण हे सगळं येतं.
आणि यांची मुख्य कार्य काय आहेत?
आपल्या अधिकार क्षेत्रातील दुय्यम न्यायालयांवर नियंत्रण ठेवणं आणि मूलभूत हक्कांच्या रक्षणासाठी आदेश देणं.
आणि त्यानंतर येतात जिल्हा आणि तालुका पातळीवरची न्यायालये.
हो, ज्यांच्याशी सामान्य लोकांचा नेहमी संबंध येतो.
अगदी.
आणि इथेच आपल्याला कायद्याच्या दोन मुख्य शाखा दिसतात.
कोणत्या?
एक म्हणजे दिवाणी कायदा, म्हणजे सिव्हिल लॉ, आणि दुसरा म्हणजे फौजदारी कायदा, म्हणजे क्रिमिनल लॉ.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जमिनीवरून वाद झाला तर तो दिवाणी खटला.
बरोबर. दिवाणी कायदा हा व्यक्तीच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या तंट्यांशी संबंधित आहे, जसं की जमिनीचे वाद, भाडे करार, घटस्फोट वगैरे.
आणि फौजदारी कायदा म्हणजे?
गंभीर गुन्हे, जसे की चोरी, घरफोडी, हत्या. हो. यामध्ये आधी पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल म्हणजे एफ आय आर दाखल केला जातो. पोलीस तपास करतात आणि मग खटला न्यायालयात दाखल होतो.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होत आहे. भारतीय न्यायव्यवस्था ही केवळ तंटे सोडवणारी यंत्रणा नाहीये.
अजिबात नाही.
तर ती संविधानाची संरक्षक आहे, नागरिकांच्या हक्कांची रक्षक आहे आणि एक प्रकारे लोकशाहीला बळकट करणारी एक अत्यंत महत्त्वाची संस्था आहे.
अगदी खरंय.
तिची स्वतंत्र आणि एकात्मिक रचना आणि न्यायालयीन पुनर्विलोकन व सक्रियतेसारखे अधिकार तिला देशाच्या प्रगतीत मोठं योगदान देण्यास मदत करतात.
आणि म्हणूनच सामान्य माणसाच्या मनात न्यायव्यवस्थेबद्दल एक आदर आणि विश्वास आहे.
निश्चितच. या चर्चेतून एक विचार मात्र नक्की पुढे येतो. आपल्या माहितीनुसार न्यायालयाने जनहित याचिकेसारख्या साधनांद्वारे आपली भूमिका अधिक सक्रिय केली आहे. यावरून असा विचार मनात येतो की बदलत्या काळानुसार आणि समाजाच्या बदलत्या गरजांनुसार न्याय या संकल्पनेची व्याख्या आणि न्यायव्यवस्थेची भूमिका भविष्यात आणखी कशा प्रकारे विकसित होऊ शकते.